नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर. तर मित्रांनो, आपला बकासुर आता कोणत्या मैदानात येणार आहे, तसेच बकासुरचा पैरा कोणासोबत झालेला आहे, हीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आता बकासूरने संग्राम केसरी मैदानात दोन लाखाच्या मैदानात दुसरा क्रमांक केला होता. त्या मैदानात बकासूरचा पैरा माणिकराव होता, हे देखील मीच प्रथम प्रथम सांगितलं होतं. याच्यानंतर आता आपला बकासूर कोणत्या मैदानात येईल आणि बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार गुरुवार दिनांक तीस मे रोजी श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं ठिकाण आहे माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. तर मित्रांनो, ठिकाण माहुली येथे आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एकाहत्तर, द्वितीय क्रमांकाला एकावन्न, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस, षष्टम अकरा, सप्तमला पाच हजार असे मित्रांनो येथे बक्षीस आहेत. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या तीस मे रोजी माहुली येथे आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे आणि पळणारच आहे. तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया आपण. तुमच्या सर्वांच्या मनातील एकच प्रश्न म्हणजे आपल्या हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत. प्रथम मित्रांनो, तुमचं धन्यवाद की माझ्या तुम्ही व्हिडिओची वाट बघत असता. बरेच कमेंटद्वारे मला पर्सनल व्हॉट्सअपद्वारे विचारत असतात की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, तर तीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे मी शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे Wazir nine one six, Parvati jeweller यांचा वजीर आणि बकासूर ही जोडी उद्याच्या माहुली मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, वजीर हा सुद्धा चांगला टॉपमध्येच पळणारा नंदी आहे. वजीर नाईन वन सिक्स आणि आपला हिंदी केसरी बकासूर पुन्हा एकदा उद्याच्या एकाहत्तर हजार रुपये असलेल्या मैदानात, माहुली मैदानात वजीर आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के आणि खात्रीशीरच पळणार आहे. मित्रांनो, ही जी मी पैरा सांगितलेला आहे तो खात्रीशीरच सांगितलेला आहे. माझ्या व्हिडिओ नेहमीच खऱ्याच असतात, कधी कधी चुकून एखाद वेळी व्हिडिओ चुकली जाते, कारण नियोजनच रात्री चेन होत असतात, म्हणून मित्रांनो कधी कधी पैरे चुकीचे ठरतात, पण जास्त करून माझे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के पैरे खरेच असतात. आपला वजीर आणि बकासूर ही उद्याच्या माहुली मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, माझी जर ही व्हिडिओ आवडली असेल, जर माझ्या ही पायऱ्यांबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल, तर जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असतील तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच पायऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत जाईल. म्हणून मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.